हे सर्व फोटो नीट बघा, जे संघाच्या म्हणजेच RSSच्या शाखेतील स्वातंत्र्य दिनाचे आहेत. यांनी भारताच्या तिरंग्याची खाली रांगोळी काढली आणि त्यावरती भगवा झेंडा फडकविला. भगवा झेंडा फडकवला, ठीक आहे, तो आपापल्या विचारसरणीचा भाग आहे. मात्र या अवलादी अर्बन नक्सली भारताचा तिरंगा पायाखाली तुडवत आहेत, ज्यांचं भारताच्या स्वातंत्र्यात तीळ मात्र योगदान नाही. स्वातंत्र्य लढ्यात त्यांचं एकदा सुद्धा आपल्याला नाव पाहायला मिळणार नाही. अशा डॉक्टर हेडगेवार आणि गोळवलकर यांच्या फोटोचं हे स्वातंत्र्य दिनी पूजन करत आहेत. आणि हा भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या, आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या प्रत्येक स्वातंत्र्य सेनानीचा, प्रत्येक महापुरुषाचा अपमान आहे. एक गोष्ट आणखी लक्षात घ्या, फोटोमध्ये दिसणारा भगवा हा RSSचा भगवा आहे, जो जाती धर्मामध्ये भेदभाव पसरवितो, धर्मांधता निर्माण करतो. हा हिंदूंचा भगवा अथवा छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा हा देशाला प्राथमिकता देणारा होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि या भारतातील समस्त हिंदूंचा भगवा आजही भारताच्या तिरंग्यात मोठ्या अभिमानाने फडकतो.